नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला शिवण क्लासचा 11वा दिवस आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे तो कसा स्टिच करायचा हे पाहायचं आहे. तर या इथे पहा, आपण कटोरीचा टक्स जो आहे तो तिरका होऊ नये म्हणून कसा कटोरीला आपण टक्स मारायचा आणि या इथे ही जी क्रॉस पट्टी आहे ती कशी जॉईन करायची हे सविस्तरपणे पाहायचं आहे. तर या इथे मी मेन फॅब्रिकला पहा अशा पद्धतीने अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर पहा या पद्धतीने एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता क्रॉस पट्टी पहा, मी इथून टीप दिलेली आहे. एकदम सुलसुलीत जेव्हा कपडा असेल त्यावेळेस काय करायचं आहे, इथून आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे. तर पहा, आणि इथून ही जी क्रॉसपट्टी आहे ती अशी ओपन राहणार, म्हणजे आपण इथे जेव्हा शिलाई करू त्यावेळेस ही अंडरग्राऊंडमध्ये आपण लावू शकतो किंवा जर ओव्हरलॉक करत असाल तरीसुद्धा तुम्ही या इथे अशी डायरेक्ट पट्टी लावू शकता. तर चला आपण कटोरीला टक्स कसा द्यायचा हे पाहूया. तर पहा, हे सुद्धा मी या साईडचे पार्ट तयार करून घेतलेले आहेत. तर कटोरीला टक्स कसा द्यायचा पहा, हे जे टोक आहे ते असं एक टोकावरती टोक ठेवायचं आणि इथे व्यवस्थित असं करून घ्यायचं. तर पहा, कधी कधी इथे या इथे कमी जास्त कपडा होतो तर तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आता आपण कटिंग करताना मी दाखवतच असते नेहमी तुम्हाला की कटोरीचा टक्स किती द्यायचा. त्यावेळेस मी जेव्हा अशी कटोरीचा मध्य करते त्यावेळेस एक्स्ट्रा राहिलेला कपडा जो आहे तो मी कट करून काढते. त्यामुळे आता आपल्याला या इथे हा कपडा जो आहे तो कमी जास्त दिसत नाही. तरीही जर झाला तर इथून तुम्ही कट करून काढायचा आहे जेवढं एक्स्ट्रा असेल तेवढं. आता पहा, आपण कटोरी परफेक्ट काढलेली आहे की नाही हे कशावरून समजतं पहा. आता हा जो सेंटर आहे तो पहा, बरोबर इथे गळ्याचे जे टोक आहे इथे बरोबर असं आलेलं आहे. त्यामुळे आपलं कटोरीचा जो टक्स आहे तो बरोबर असा सेंटरला येणार आहे. पहा, म्हणून कटोरी म्हणजे मी जेव्हा पेपरवरती वाढीव कटोरी काढते त्यावेळेससुद्धा मी तुम्हाला भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते, जेणेकरून आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट यावी. तर ही जी लाईन आहे पहा सेंटरची, एकदम आपली सेंटरला आलेली आहे. या पद्धतीने आपली ही कटोरी जी आहे ती तयार झाली पाहिजे. तर टक्स आता मी या इथे देणार आहे 1.5 इंच, कारण ही साईज आहे 32.
तर इथे तुम्हाला थोडं दिसतच असेल मी टक्साचं पहिलं मार्किंग केलेलं आहे. तर असं 1.5 इंचावरती मी मार्किंग केलं. आता उंची किती घ्यायची, 2.5 इंच. असा तिरका टेप ठेवायचा आणि 2.5 इंच घ्यायचं, 2.5. तर मी तुम्हाला जेव्हा कटोरी कट करते तेव्हा सुद्धा सांगत असते कटोरीचा टक्स आपण किती घ्यायचा ते. तुम्ही जर माझे कटिंगचे व्हिडिओ पाहत असाल तर त्यामध्ये मी सर्व अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, कारण आपला शिवण क्लास चालू आहे त्यामुळे मी सर्व अगदी डिटेलमध्ये मी माहिती आपल्या चॅनलवरती सर्व सांगत असते. तर आता हा मी टक्स जो आहे तो स्टिच करून घेते, तो कसा करायचा हे पाहूया. आता पहा इथे आधी लॉक करून घ्यायचं या पद्धतीने, परत स्टिच करत येऊन परत इथेही असं लॉक करून घ्यायचं आहे टक्स. आणि जेव्हा तुम्ही या इथे हा टक्स द्याल, डबल शिलाई द्यायच्या आधी ही कटोरी जी आहे ती अशी ओपन करायची आणि पाहायचं आहे. तर पहा या इथे तुम्ही कटोरीचा आकार पहा, पफ पहा, एकदम परफेक्ट असा आलेला आहे. ज्या मी टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते त्या तुम्ही फॉलो करत आलात तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्टच येणार आहे. तर पहा या पद्धतीने इथे आपली कटोरी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण इथे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. जर तुम्हाला इथून टक्स कट करायचा असेल तर तुम्ही इथे ही मी जी लगेच शेजारी जी टीप दिलेली आहे ती देऊन घ्या. जर तुम्हाला हा टक्स कट करायचा नसेल तर पहा काय करायचं आहे, या पद्धतीने सुद्धा तुम्ही टक्स करू शकता. असा हा सेंटर आहे, तर असं करून पहा इथे तुम्ही ही इथे एक शिलाई द्यायची. याने काय होतं, याने सुद्धा तुम्हाला कट जो टक्सचा जो एक्स्ट्रा भाग राहिलेला आहे तो कट करायची गरज नाही. तर पहा मी या इथे नेहमी कट करून काढते, तर मी ते कट करून काढलं. आता दुसरी कटोरी सुद्धा मी तयार करून दाखवते.
आता या इथे पहा, या पद्धतीने इथे थोडंसं मला जे एक्स्ट्रा वाटत आहे, मला अगदी मी थोडं जरी एक्स्ट्रा असलं तरी या पद्धतीने कट करून काढते. पहा, एवढाच भाग हा जो आहे तो कट करून निघाला. एकदम परफेक्ट फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे. 1.5 इंच आणि 2.5 इंच. हा जो टक्स आहे तो पहा असा एकदम यायला हवा. आता पहा, 0.75 इंच आपण कटोरी एक्स्ट्रा घेतो, त्यामुळे पहा आता कसं इथे आपल्याला थोडं कटोरीचं टोक जे आहे ते एक्स्ट्रा ठेवायचं असतं आणि इथे परत कटोरी एक्स्ट्रा लागते, तर त्यासाठी आपण नेहमी 0.75 इंच एक्स्ट्रा कटोरी घेतो, जेणेकरून आपली कटोरी कुठेही कमी पडली नाही पाहिजे. तर पहा, हे जे टोक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आणि शिलाई द्यायची. आता ही कटोरी जी आहे ओढायची नाही. तर पहा, एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी बसली, कुठेही कमी जास्त झाली नाही. आता लगेच मी डबल टिप देते. आता हा जे शिवलेलं मार्जिन आहे हे असंच याच साईडला आलं पाहिजे आणि कटोरी अशी पलटवायची आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, याने फिनिशिंग छान असं येतं. आणि इथे पहा, हे जे टोक निघालेलं आहे ते कट करून काढायचं. तर इथे पहा, एकदम छान असा हा भाग आपला तयार झालेला आहे. आता क्रॉस पट्टी, तर मी क्रॉस पट्टी आधीच तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीने ही आता आपण क्रॉस पट्टी जोडून घेऊया. आता या इथे पहा, हा पार्ट जेव्हा तयार झाला तेव्हा आता आपल्याला ही क्रॉस पट्टी जोडायची आहे.
मैं करूंगा सर, आपने जो कहा वो सब करूंगा।
आता ही सुळसुळीत क्रॉस पट्टी आहे, म्हणजे सुळसुळीत कपडा आहे, त्यामुळे मी पहा या पद्धतीने जोडणार आहे.
आपसे भी ज्यादा अल्लाह रज़ा दिखाऊंगा मैं। नहीं नहीं, अरे तो कैसे हो? इनको कैसे यकीन दिलाऊं कि मैं को इनसे भी ज्यादा प्यार करता हूँ? कंप्यूटर जैसा आसान नहीं है, कंप्यूटर काम है।
इथे मी एक शिलाई देऊन घेतली.
प्यार करना ना आसान होता है।
आता अशी आपण ही क्रॉस पट्टी जोडून घेऊया.
अब निभाने की बारी है तो मैं पीछे नहीं हटूंगा।
तर हे जे टोक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा पुढे ठेवायचं
अगर नहीं कर पाया, भूल जाना मेरी बहन को, लौट जाना अपने शहर लंदन।
आणि इथे शिलाई देऊन घ्यायची.
पहा, आता इथे थोडंसं तिरकं जर वाटत असेल तर या पद्धतीने हे कट करून काढायचं आहे आणि हे सरळ करून घ्यायचं आहे. तर इथे मी या पद्धतीने तुम्हाला पुढचा भाग जो आहे तो कसा तयार करायचा हे डिटेलमध्ये सांगितलं. याच पद्धतीने आपण दुसरा भाग तयार करून घ्यायचा आणि मग हुक लूक पट्टी करायची आहे. हुक लूक पट्टी कशी लावायची हा व्हिडिओ जो आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आपण शिवण क्लासमध्ये थोडं थोडं सर्व हळूहळू शिकत जाऊया, जेणेकरून आपल्या सर्व मैत्रिणींना अगदी डिटेलमध्ये समजेल. तर या इथे हा पार्ट आपण स्टिच केला, म्हणजे कटोरीला टक्स कसा द्यायचा, तो तिरका होऊ नये म्हणून काय करायचं आणि ही क्रॉस पट्टी आपण कशी जोडली हे सविस्तरपणे पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.